अंजनगाव सुर्जी येथे बनावट जन्म दाखल्यांचा मोठा घोटाळा उघडकीस येत आहे. या पार्श्वभूमीवर भाजप नेते किरीट सोमय्या यांचा विशेष दौरा अंजनगाव सुर्जीत पार पडला. त्यांच्या आगमनानंतर त्यांनी प्रथम आपल्या पदाधिकाऱ्यांच्या घरी भेटी दिला. त्यानंतर दुपारी नगर परिषद कार्यालयात बंद दाराआड मुख्याधिकारी लोहकरे आणि इतर अधिकाऱ्यांसोबत तब्बल दीड तास बैठक घेतली. या बैठकीत नगर परिषद हद्दीत तयार करण्यात आलेल्या बनावट जन्म दाखल्यांची सविस्तर चर्चा करण्यात आली. त्यानंतर सोमय्या यांनी तहसील कार्यालयात तहसीलदार पुष्पा सोळंके व इतर अधिकाऱ्यांशी पंधरा मिनिटे चर्चा करून थेट पोलीस स्टेशन गाठले. येथे ठाणेदार सूरज बोंडे व उपविभागीय अधिकारी मनीष ठाकरे यांच्याशी बनावट जन्म दाखल्यांवर नोंद झालेल्या गुन्ह्यांबाबत आणि पुढील कारवाईबाबत बैठक झाली. पत्रकारांशी संवाद साधताना किरीट सोमय्या यांनी सांगितले की अमरावतीतील दोन मुख्याध्यापकांवर गुन्हे दाखल झाले असून त्यांच्यावर कारवाई सुरू आहे. त्याचप्रमाणे अंजनगाव सुर्जीतील दोन मुख्याध्यापकांवरही कारवाई करण्यात येणार आहे. शंभर बनावट दाखले घेणाऱ्यांवर गुन्हे दाखल होणार असून पाचशे जणांचे जन्मदाखले रद्द करण्याचे आदेश लवकरच दिले जाणार आहे. याशिवाय एकशे एकोणचाळीस अतिरिक्त बनावट दाखल्यांची यादी संबंधित अधिकाऱ्यांना देण्यात आल्याचे सोमय्या यांनी सांगितले.
अंजनगाव सुर्जी येथे मोठ्या प्रमाणात फसवणूक करून बनावटी कागदपत्र देऊन जन्म प्रमाणपत्र मिळवण्यात आले आहे. पोलीस, नगर परिषद आणि तहसीलदार तिघांनी चौकशी सुरू केली आहे. पुढच्या चार दिवसात आणखीन शंभर लोकांना आरोपी केले जाणार. ज्यांनी देशाच्या सुरक्षेशी खेळायचा प्रयत्न केला आहे की ज्या माणसाकडे इथे तो पैदा झाला त्याचं एकही कागदपत्र नाही, आधार कार्डवर एक जन्मतारीख आणि अर्जावर दुसरी, या सगळ्यांवर कारवाई होणार. अंजनगाव सुर्जीमध्ये मी आतापर्यंत एकशे एकोणचाळीसची यादी पुराव्यासह दिलेली आहे. पाचशे पेक्षा थोडे कमी आदेश देण्यात आले आहेत. नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी मान्य केलं की त्यांनी व्यवस्थित काळजी घेतली नाही. तहसीलदार कार्यालयात पण चुका झाल्या आहेत आणि या पाचशेचा पाचशे रद्द करण्याचा आदेश निघाला आहे. पण त्यातना शंभरहून अधिक लोकांना माझी माहिती आहे, अंजनगावचा दोन शाळेतल्या हेडमास्टरनी बोगस शाळेचे दाखले दिले आहेत, त्यांच्यावरही कारवाई होणार. अमरावती शहरात दोन हेडमास्टरची अटक करण्यात आली आहे, अमरावती अंजनगाव येथे पण होणार.
या दौऱ्यादरम्यान संपूर्ण शहरात कडक पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. राखीव पोलीस दलाच्या दोन तुकड्या, केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दल आणि स्थानिक पोलिसांसह मोठा फौजफाटा तैनात करण्यात आला होता. मात्र या बंदोबस्तामुळे नगर परिषद आणि तहसील कार्यालयात आलेल्या नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागला आणि अनेकांची कामे न होता परत जावी लागली.